दरम्यान सरकार कोणतंही असो ते गेंड्याच्या कातडीचंच असतं असं विधान खुद्द सत्ताधारी भाजपचे खासदार शरद बनसोडे यांनी केलंय. आष्टी सिंचन उपसा योजनेसाठी मोहोळमधल्या शेतकऱ्यांनी कालव्यात बसून आंदोलन सुरू केलंय. खासदार शरद बनसोडे यांनी उपोषण स्थळाला भेट दिली त्यावेळेला ते बोलत होते. उपोषण सुरू असलेल्या कालव्यामध्ये उतरताना खासदारांना चांगलीच कसरत करावी लागली. दरम्यान उपोषणासाठी बसलेल्या प्रभाकर देशमुख यांची प्रकृती आणखीन खालावली. त्यांना उपचारासाठी सोलापूरला आता हलवण्याचा सल्ला देण्यात आला.
हे खेड्यातल्या लोकांना काय कळतंय म्हणल्यासारखं कधी कधी दापून करतेच आणि कुणीतरी आवाज उठवल्याशिवाय आमच्या कानावर पर्यंत येत नाही. आता मला कुठं माहित होतं की हा एवढाच रस्ता अडलाय केलाय. मी ते यायच्या आधी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना भेटून आलो असतो, करून आलो असतो. पण मला काय वाटलं की सलाईन लावलेला आहे माणसाला, तर आधी जाऊया म्हटलं मी. कारण यापूर्वी भया भैयासाहेब जे जे उपोषण आम्ही केले, जीवावरचे बी केले, ते झाडावरनं उड्या मारण्यापासून ते सगळे सगळे केले त्यांनी. हे असं केल्याशिवाय हे सरकार असू दे, हे सरकार असू दे, गेंड्याची कातडी असल्यासारखी असते ते, हलवावंच लागतं त्याला. या ह्यांच्यासाठी सुद्धा काय होणार, आम्हाला पायाच पडत फिरावं लागतंय.